Audio Jungle.
आहे, चार चार फुटावर तिचे कॉलम आहे, इतकुशी आणि ती सगळी ढसून गेली ना, तिचं कोणतं नाम निशान ना.
हं?
हे मग जे प्रेत जळतंय त्याच्या अंगावर, मग ते मेलेल्या माणसाला जिथं तिची अंत्ययात्रा शेवटची यात्रा असती त्या त्याच्यात सुद्धा ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला आणि ह्या लोकांवर कारवाई का नाही व्हायला?
बापू.
नाही नाही, एका रानातून लाईटी यांना ना पाणी आहे, यांना तुम्ही तिथं यांना कसलंच पाणी नाही, पाणी नाही यांना, म्हणजे गावाची लाईट नाही, परत नाल्या नाही, म्हणजे काहीच नाही, फक्त मतदान आहे, फक्त मतदान करायचं, यांना लाभ नाही, काही नाही, काही नाही.
खांबेत नाही आमच्या गावात. आम्हाला डोंबलगावचं काहीच नाही, ग्रामपंचायत आमचा विषयच नाही गावात. आणि डोंबलगाव ग्रामपंचायत मतदानाला आमच्याकडे येऊन
म्हणजे हे काय आदिवासी भागासारखं झालं ना, देश स्वतंत्र होऊन दिवस झालेच गेले, हे चाललंय काय? हे लोक हे असे का त्यांच्यावर करा ना गुन्हे दाखल करा ना यांच्यावर. हा हे इत्यादी इत्यादी हे सगळे इतके मुद्दे आहेत, नुसते हेच मुद्दे नाही. नाही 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 हा हे ह्या ह्या लोकांचे हा इंजिनियर इंजिनियर नाही नाही इंजिनियर बरं काय नाही नाही एक एका वर्षात एका वर्ष एक मिनिट एक मिनिट एका वर्षात कोणतंही काम पडत का नाही पडत.
गेल्या वर्षी मशानभूमी बांधलेली औंधा पडली. मशानभूमी औंधा पडली गेल्या वर्षी बांधली. हा मग बारा महिने नाही नाही एखाद्याला जात बोकान पडली असती तर
यांचे वीस वीस तीस तीस वर्ष झाले यांचे घर आहेत आणि शासनाने बांधलेले बोगस कस काय काम एका याच्यात पडते? त्याच्या आतमध्ये इतकुले घर हे त्याचं इन्स्ट्रुमेंट काय आहे, हे काय आहे?
आपला एक फोटो घ्या, आपला एक फोटो
हा
शाळा बदल्या बाबा
जिओ टॅग
चार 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 फुटावर कॉलम असले का?
हा बोला. जिओ टॅग आहे का?
आठ कॉलमची
व्हॉट्सअप जिओ टॅग फोटो घ्या आपला एक.
हो.
स्मशानभूमी आहे, चार चार फुटावर तिचे कॉलम आहे, इतकुशी आणि ती सगळी ढसून गेली ना, तिचं कोणतं नाम निशान ना.
जिओ टॅग. हं?
हे मग जे प्रेत जळतंय त्याच्या
बापू.
तुम्ही घ्या ना
अंगावर, मग ते मेलेल्या माणसाला जिथं तिची अंत्ययात्रा शेवटची यात्रा असती त्या त्याच्यात सुद्धा ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला आणि ह्या लोकांवर कारवाई का नाही व्हायला पाहिजे?
बरं बरं. आणि बापू.
हा हा म्हणजे मेलेल्या म्हणजे शेवटला जो गंगाला माणूस आला त्याला पण सुखाने हे लोक जाऊन देत नाही आणि
पाणी पडतं बरोबर. त्याला पण चुकून
नोट का मध्ये घ्या, सरळ द्या,
ह्या लोकांवर काय हे नाही का कारवाई होत नाही? नाही नाही हे नाही आधी सगळे हे का हे नाही नाही जितके जितका काय गावात निधी आलाय, जितके काय हे झाले याचा तुम्ही अहवाल घ्या, हे जागेवर जाऊन पंचनामे करा.
आडवा आडवा घ्या,
आणि यांनी बंदिस्तान आले तर असा सारखे नुसते खड्डेच आहेत, त्याला ना कुठं पाणी जायला आहे ना.
दोन चार अँगल घ्या.
केवढा पैसे देऊ होतून गेलं साहेब.
आणि हे आणि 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 ते आणि त्या बंदिस्तान आल्या कुठे आहेत?
ते हसासारख्या गोष्टी, हसासारख्या.
एक मिनिट, त्या बंदिस्तान आले यांना नाल्या नाहीत, हे नाही, जिथं लोक राहत नाही तिथं बंदिस्त नाले, कारण तिथं कारण तिथं खड्डेच खांदायचे तर कोणी ऑब्जेक्शनच घेणार नाही ना,
अहो, आम्हाला रस्ता नाही पावसाचा. आम्ही असं आम्ही कारखान्यात ड्युटीला येतो, भरभरून पडायचे काम आहेत आम्हाला संध्याकाळी.
तिथं ऑब्जेक्शनच कोण नाही घेणार. जिथं नाही नाल्या बांधल्या, वरून काय केलं आणि खालून काय केलं.
जशी बुरबुर झाली की पुन्हा गाड्या जाम होतात रानात, रानात बारा गाड्या चालतात.
हा मग हे देश स्वतंत्र होऊन हे म्हणजे योग्य याला पैसे नाही जाऊन कधी गाव गरिबी मुक्ती गाव होणार नाही, स्वच्छ होणार नाही, विकास होणार नाही. कारण भ्रष्टाचारी कर्मचारी आहेत. कारण सरपंच सरपंच तर ह्यो जनतेचा आहे, पण सरकारी अधिकारी पण त्यांनी काम चेक करताना कसे.
केले चार फुटावर कॉलमला मान्यता कशी दिली, त्याची इन्स्ट्रुमेंट काय आहे, त्याच्या आतमध्ये गजर काय आहे,
साबळे कुठे? साबळे जरा जाऊक नंबर दावा ना, जाऊक नंबर दाबा ना.
म्हणजे ह्या गोष्टीचं काहीच नाही ना. आम्ही याच्यावर हे करायला ते तर आम्हाला उरफाटे सुरफाटे प्रश्न आणून त्यातच गुंडाळायचे. हे गुंडाळीला जाणार नाही, हे मंत्रालयापर्यंत जाणार आहे, गुंडाळीला जाणार नाही. हे नाही, हे मपलं लक्ष नव्हतं, मपलं कधी हे नव्हतं, पण मी हे पकडलं कारण हे नालायक लोक आहेत, मी पाहिलं हे.
नितीन, काय करा, चोवीस तारखेला मॅडम.
हा नाही नाही सुनो, तुम्ही हे करा तोपर्यंत आम्ही हे करतो. तुम्ही चोवीस तारखेपर्यंत आम्ही उपोषणाला बसतो. तुम्ही सगळे अहवाल करा, पंचनामे करा, सगळ्या गोष्टीचे चेक करा तुम्ही. हा हे का मॅडम आम्हाला, आम्ही गावात काम काय झाले काय आले हे का देत नाही आम्हाला, का सांगत नाही आम्हाला, का ग्रामसभा घेत नाही? आम्ही ग्रामपंचायतीला नऊ हा नऊ तारखेला आम्ही बसून राहिलो गावात, म्हणजे आजपर्यंत एकही ग्रामसभा झाली नाही. नऊ तारखेला प्रश्न विचारलं तुम्ही सांगा निधीचा कुठं काय झालं काय झालं, ते म्हणजे हिशोब सांगता येत नाही. म्हणजे नेमका हिशोब कसा सांगता येत नाही?
ते मीटिंग इकडेच घेतली रजिस्टरवर,
हा आणि म्हणजे आजपर्यंत ग्रामसभा झाल्या नाही, काही नाही.
ग्रामसभा इकडे घेतली,
मग म्हणजे हे चाललंय काय? आम्ही ग्रामसभेचे सदस्य नाही का? आम्हाला विचारायचा अधिकार नाही का?
अर्ध्या मीटिंग इकडे होत्यात.
का आम्ही देशाचे नागरिक नाही की म्हणजे आम्हाला काही हे करायचं नाही? ग्रामपंचायत उघडते, ग्रामपंचायतचे कर्मचारी कधी ग्रामपंचायतला हजर नसते तरी पगार चालू असते. अरे हे कशा, हे कोणाचे पैसे चालले? आमचे पैसे चालले ना. आणि फुकट पैसे उचलून हे बोंबलत फिरायला लागले नाही.
काय करा, चोवीस तारखेपर्यंत थांबा.
हा
चोवीस तारखेला आपण सुनावणी घेऊ, त्याच्यानंतर सगळे आपण व्हिडिओ सोबत चर्चा करतो ना.
हा ते जिल्हा परिषदच्या शाळाच्या वर्ग खोल्या बघा, पहिली ते पाचवी वर्ग आहे आणि दोन म्हणजे एकच म्हणजे शा एकच खोली आहे आणि पहिली ते पाचवी त्याच्यातच लेकर आहेत. मग त्या मास्तरांनी शिकायचंय कसं? मग कुठे गेला मग हे शाळेला आलेला निधी? त्या आता ह्या गोष्टीचं तुम्ही सांगा, पहिली ते पाचवी शाळा आहे आणि एकच वर्ग खोली, सगळ्या बरी झाल्या, त्याची ना दुरुस्ती झाली ना काही झाली, मग त्यांनी शिकायचंय कसं? समाज पुढे जाईन कसा? म्हणजे समाज नाही का गुलामगिरीत टाकायचं चालू आहे ह्या लोकांनी चालू केलंय.
आता हे कसं आहे नितीन, नितीन, आता हे वेगवेगळ्या विभागा वेगवेगळ्या विभागाचे विषय, शाळेचा विषय, शिक्षण विभागाचा आहे, शिक्षण विभागाचा विषय.
नाही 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 ग्रामपंचायत नाही ना, हा नाही नाही शिक्षण पण ग्रामपंचायतला ग्रामपंचायतला निधी येतो का नाही शाळेसाठी? येतो ना.
मंजूर वर्ग खोली झाले तर बांध बांधकामाला येईल, मंजूर नसल्यावर नाही येणार.
नाही मंजूर, पण शाळेसाठी नाही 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 मी सांगतो शाळेसाठी काहीतरी निधी ग्राम
मंजूर करून घ्यावं लागेल आपल्याला
आराखड्यामध्ये असतो,
हा येतो ना, येतो
ग्रामपंचायत.
आराखड्यामध्ये
येतो शाळेसाठी निधी येतो. हे एक रुपये देत नाही शाळेला.
नाही आता रूम नाही म्हणल्यावर त्याला मंजूर करून घ्यावं लागेल ना आपल्याला.
आराखड्यामध्ये नसेल घेतलं.
मग आ
आता
वर्ग खोल्या कमी आहेत तर आपल्याला डीपीडीसी मध्ये मंजूर करून घ्यावं लागेल.
आय गावात कोणते झाडं लावित नाही, खड्डा तोच असतो, झाड दरवेळेस आलं उखलीलं नुसतं दिलं कोमू, त्याला पाणी नाही काही नाही.
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं असं नाही पाहिजे. इथं आपण आता किती बोलले तर काही फायदा नाही.
गावात गावात तुम्हाला माहिती आहे का आम्ही झाडं वाढिले स्वतः हे करून ह्या लोकांनी.
ऐकला का? हो,
तुम्ही ऐका.
तुम्ही हे जी एकवीस तारखेला सुनावणी, तुम्ही एकवीस तारखेला तुम्ही जे चोवीस एक मिनिट थांबा जी नाही नाही तुम्ही नाही हाना नाही नाही तुम्ही ऐका ना, तुम्ही जी चोवीस ता जी चोवीस
बोलतो ऐका, दोन मिनिट थांबा जरा, आम्हाला बोलू दे ना. आम्ही बीडीओचे प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे, त्यांना जर मान्य असेल तर ठीक आहे, त्यांचा अधिकारी बसू शकता तुम्ही, तसा काही प्रॉब्लेम नाही.
आज आली नाही, उद्या येईन उद्या.
तारखेला तुम्ही सुनावणी ठेवलेत का त्याची तुम्हाला
अरे बाबा, मी काय म्हणतो, हे तुम्ही बीडीओला दिलेलं निवेदन आहे, तर बीडीओ
हो, शंभर टक्के.
काय आणलंय
मॅडम तुम्हाला चेंबरमध्ये तुमची सुनावणी घेणार आहे ना. तुमच्या विषयात तुमचं काय बी म्हणणं असेल तर मांडा ना तुम्ही.
नाही नाही तसं कसं चालेल?
मुद्दे नाही आहे.
आम्ही इथं दिलं काय तुम्ही हे नाही नाही आमचे मुद्दे लय म्हणजे म्हणजे सगळाच भ्रष्टाचार झाला ना.
तुमचे मुद्दे लय मोठे आहेत. आता मग तर हो बाबा, मग मॅडम सोबत चर्चा करा ना.
मग तुम्ही नाही नाही तुम्ही ह्या लोकांवर तुम्ही अधिकारी आहे ना, यांचे सिनियर आहे ना, तुमचा वचक नाही का त्यांच्यावर? हे लोक कसं इतकं डोळे झाकून इतकं बोगस काम कसे करते?
सगळ्या सगळ्या विभागाच्या यांना मॅडम बोलवतील. तुमचे काय काय मुद्दे एका एका
अं,
हा हॅलो,
मुद्द्यामध्ये सांगितलं.
उपोषण चालू आहे तिथं.
काय नाव आपलं?
नितीन अण्णासाहेब खरात.
बर, काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही मागण्या हे केल्या त्या जल याच्या अंबड तालुक्यातील ज्या लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण बांधलेले आहे अशा लाभार्थ्यांना तात्काळ पैसे टाका. अंबड तालुक्यातील मागे त्याला सिंचन विहीर मार्फत आपल्या कार्यालयामध्ये किती प्रस्ताव आले, किती नामंजूर झाले याची कारणे द्या. तुम्ही जे नामंजूर झाले यांना ग्रामपंचायतीला पाठिले का यांचे कारण? यांनी काही न करता हे आपल्याकडे आम्हाला म्हणले आम्ही फक्त टपालपत्र यावर घेऊन आलो आणि यांनी आमचा उपोषण मोडायचा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मीडियावाल्याला पण मीडियावाल्याचा सुद्धा आमच्यासोबत संपर्क नाही होऊन द्यायचा असा यांचा खूप प्र म्हणजे यांनी प्रयत्न केला आणि आमचं उपोषण मोडत काढायचं हे लोक म्हणजे सातत्याने प्रयत्न करीत आलेले. काल पण करण्यात आला, आज पण करण्यात आला.
कोण कोण लोक?
काल पण अधिकारीच लोक आले होते आणि आज पण अधिकारी लोकच आले.
तर मग काय काय म्हटले तुम्हाला ते?
ते आम्हाला म्हणते तुमची सुनवणी घेऊन हे हे करू. याच्या अगोदर पण आम्हाला येणे असंच बोगस हे करू करू आम्हाला दोन महिने घातले ना कोणती सुनावणी घेते. म्हणजे ज्यांनी हे बोगस कामं हे केले ह्या लोकांना हे हे भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न करते हे लोक. म्हणजे यांच्या म्हणजे यांचा पण हात याच्या शंभर टक्के असणार, कारण हे लोक आपण आम्ही पाहतो यांना इतक्या तक्रारी करतो इतक्या तक्रारी करतो. आम्हाला साधा ग्रामपंचायतची आम्ही ग्रामसभा घ्या म्हणतो तरी हे लोक ग्रामसभा घेत नाही. आम्ही यांच्या वरिष्ठाकडे तक्रार करतो, यांचे व वरिष्ठ पण त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाहीत, काही यांना हे करीत नाही, उलट हे आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात.
तर कधी बसलेलात आपण उपोषणाला?
आम्ही उपोषणाला काल अठरा तारखेला बसलेलो आहे.
तर ते ते तुमच्याकडे आले ते त्या संदर्भात मग त्यांचं काय म्हणणं होतं?
हां, त्यांचं असं म्हणणं होतं की ते आधी तर सांगताना आम्हाला तर नाही का म्हणजे आमच्यासोबत म्हणजे दबाव टाकण्याचाच प्रयत्न केला, उपोषण सोडायचा, आम्ही सव्वीसला पाहू हे करू, म्हणजे कामं येणी केलेले कामं केलेले याचे पुरावे येणे आम्हाला देते आणि हे आम्हाला म्हणते हे तुम्ही केलेले तक्रार हे मोगुमे याचे पुरावे आम्हाला द्या. आता येणीचे स्मशानभूमी ह्या या यांनी जे कामं केलेले एकदम भंगार कामं, बोगस कामं आणि हे पुरावे आमच्याकडून मागते. तुम्ही व्यवस्थित काम केलेले पुरावे तुम्ही आम्हाला द्या ना, तुम्ही व्यवस्थित काम केलं ना तुम्ही द्या आम्हाला पुरावे, तुम्ही का देत नाही? पुरावे आम्हाला मागता. म्हणजे इन्स्ट्रुमेंट तुमच्याकडे तर त्याची लांबी रुंदी हे तुमच्याकडे चार फुटावर कॉलम कोणत्या इंजिनियरने घेतला होता, हे आम्हाला सांगा कशा मार्फत घेण्यात आला काय, हे काय नाही. यांचं म्हणणं हे सगळं बरोबर आहे, हे विकासच आहे, हा भ्रष्टाचार नाही. तुम्ही जो म्हणते हे तुमची गलतफहमी, हे आम्हाला असं सांगण्याचा प्रयत्न करते हे लोक. आमचा दबाव म्हणून आमचं उपोषण हे ते दोन महिने झालं मी सातत्याने ह्या गोष्टीच्या मागं आहे. हे मी आंदोलन छेडलं, याच्या उपोषण हे केलं, कसलाही नाही. इथं आम्हाला काय त्रास होतो, रात्री मच्छर हे करते, हे कुत्रे, हे जनावर, याचा आम्हाला म्हणजे त्रास आम्हाला ती जाणवला तरी आम्ही कोणत्याही आमच्या स्वतःसाठी नाही, कशासाठी नाही. जो भ्रष्टाचार झालाय गरिबा म्हणजे जे काय मूलभूत गरजा आहे लोकांच्या गरिबाच्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात जायला श्रीमंत वर्ग श्रीमंत होत चाललाय, गरीब वर्ग कारण गरीब लोकांपर्यंत हे ज्यांच्या जे लाभार्थी आहे त्यांचं जे हे त्यांच्यापर्यंत पोहोचूनच देणार ना ते हे गरीब, त्यामुळे देशाचा विकास होणार नाही. कारण जोपर्यंत भ्रष्ट कारभार चालत राहील या कारवाई यांच्या जे अधिकारी आहेत, अधिकाऱ्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि उठणार पण नाही. आज आज बी डी ओ साहेबाच्या मार्फत त्यांनी विस्तार अधिकारी बापू आणि चव्हाण साहेब पाठवले. त्यांच्या जी भाषा होती एकदम दबाव आणण्याची, आम्ही काय सांगतो ते ऐक, मीडियावाल्यांना पण त्यांनी अशी दमदाटी, तुम्ही हे करा बंद करा, ते आमच्याशी संवाद, मग त्यांचा पण संवाद होऊन द्यायना, त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये पण हे हे होऊन हे होऊन द्यायना आणि त्यांची आम्ही काय म्हणतो हे ऐक आणि हेच कर, ही एकदम म्हणजे गैरव्यवहार त्यांनी आमच्यासोबत केलेला आहे.
जी उमरट भाषा केली.
हा आता उपोषण दरम्यान जो आम्हाला काय त्रास होईल हा त्रासला पंचायत समिती वरिष्ठ अधिकारी जिम्मेदार राहतील, घरकुल विभागाचे हे अधिकारी याला जिम्मेदार राहतील. जोपर्यंत यांच्यावर कारवाया होत नाहीत, बेघरांना घर भेटत नाही तोपर्यंत मी हटणार नाही. जोपर्यंत माझ्या याला काही झालं याला प्रशासन जबाबदार आहे.
काय नाव आपलं?
नितीन अण्णासाहेब खरात, डोमलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
राहणार? काय सांगणार आहेत दादा?
जे आता जे मी जे मुद्दा घरकुलाचा मांडलाय ना, आता घरकुल कोणाला असतंय?
हम्म.
कच्च्या घरावाल्याला, अपंग माणसाला व ज्याच्या घरात कोणी आधार, समजा लहान लहान मुलं आहे त्या माणसाला आधार नाही, तशा माणसाला यांनी जे घरकुले दिलेत ना त्या लोकांचे पहिलेच पक्के घर आहेत आणि त्याला त्याच्यात काही पण अजून गेल्या वर्षी भेटलेले होते. हा तर औंधा त्याला पाच पाच दिलेत, त्याला बांधायला जागा नाही आणि गोरगरीब या सरपंचाच्या मागं पळतेत, आम्हाला घरकुल द्या. मग यायला कम नाही द्यायचं का? हे का भारतातले नागरिक नाहीत का गावातले नाहीत?
पक्के कच्च्यावाले कच्च्यावाले नियमातच घर बांधिते का यांच्याकडून पैसे भेटत नाही ना,
मग होय, आणि त्या कच्च्यावाल्याला द्यावात ना,
हम्म.
कच्च्यावाले यांच्याकडून पैसे भेटत नाही ना यांना.
तर त्या कच्च्यावाल्याचं कोणाचं दाखिले ट्रक, कोणाची दाखिली जीपकार, कोणाचं दाखिलं मोठं फार्म हाऊस, स्वतः माझं दाखिलं फार्म हाऊस. हम्म तर मला त्यांनी माझ्यावाला फार्म हाऊस दा बालासाहेब हरिभाऊ खरात, डोमलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
नाव सर? प्रॉपर?